हॅलो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण अशी दुधातली शेवभाजी खायची आहे? चला तर आज आपण बनवूया दुधातील शेवभाजी. त्यासाठी मी भाजीसाठी मोठी मोठी शेव लागते ना, ती एक वाटी शेव घेतली आहे आणि साईचं दूध घेतलं आहे फुलपात्रामध्ये. एक कांदा, एक टोमॅटो आणि 2 मिरची हे छान असं बारीक कट करून घ्यायचं. आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या रेसिपीमध्ये एकदम साध्या आणि सोप्या भाषेतील आहेत. आपलं चॅनल नवीन आहे, तुमच्या सगळ्याच्या सपोर्टची मला गरज आहे, नक्कीच सपोर्ट करा. आता कांदा चिरून झालेला आहे आपला. आता आपण टोमॅटो पण तसंच छान असं बारीक कट करून घेऊ. एक 2 मिरच्या घेतल्यात ना, त्या पण छान बारीक बारीक कट करून घेऊ. आता इकडं फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी कढई गरम करून घेतली, त्यात तेल टाकलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आधी मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली की नंतरच जिरे टाकायचे. कधी पण मोहरी कोणत्या पण भाजीला आधी मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की जिरे टाकायचे. आता जिरे छान भाजले की अद्रक लसूण पेस्ट आणि आपण कढीपत्ता टाकून घेऊ. छान सगळे हे फ्राय झाले. त्याच्यामध्ये आपण चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊ आणि आता बारीक कट केलेला कांदा टाकून परतून घ्यायचं. आता कांद्याचा कलर बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा कांदा. एकदम सोप्या साध्या पद्धतीत आपली दुधातली शेवभाजी आहे. टोमॅटो टाकून घेऊ, छान परतून घ्यायचं. आता हे सगळं लवकर मऊ व्हावं, लवकर शिजावं, त्याच्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. तर मीठ टाकलं की छान पाणी सुटतं त्याला आणि टोमॅटो कांदा बारीक होतो. आता आपण 1 चमचा धना पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा आपला घरचा काळा मसाला आणि 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला हे टाकून छान असं परतून घ्यायचं. आणि मी पाणी गरम करून घेतलं आहे. गरम केलेलं पाणी थोडंसं टाकून मसाला छान असा परतून द्यायचा. म्हणजे आपलं कांदा टोमॅटो थोड्या जरी प्रमाणात मोठं राहिलं असेल का मसाल्याबरोबर ते पण छान असं बारीक होऊन जातं. बघा छान असं सगळा मसाला तेल सुटायला लागलं आहे, छान असा परतून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊ.
तर साईचं दूध टाकायचं. दूध बऱ्याचशा जणांचं काय होतं, दूध टाकल्यानंतर फाटतं, पण काय करायचं, साईचं दूध घ्यायचं पण घट्ट दूध घ्यायचं नाही, थोडंसं पाणी टाकून तापल्यानंतर जे दूध असतं ना ते दूध घ्यायचं. तर छान उकळी फुटली बघा, मी उकळी फोडूस तर चांगलं उकळून घेतलं तरी पण दूध फुटलं नाही. आता आपण शेव टाकून घेऊ. त्यासाठी दुधामध्ये जास्त घट दूध असलं नाही पाहिजे, थोडंसं पाणी टाकलेलंच पाहिजे, म्हणजे मग दूध फुटत नाही. तर छान वरतून कोथिंबीर टाकून घेऊ.
बघा छान अशी आपली दुधातली शेवभाजी तयार आहे. तुम्ही पण नक्कीच अशी ट्राय करून बघा, खरंच खायला एकदम रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर लागते का सेम तशीच तयार होते. सोप्या आणि साध्या साहित्यामध्ये आपली दुधातली शेवभाजी तयार आहे. बघा छान अशी. धन्यवाद.